You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सावेडी उपनगर भागात कॉटेज कॉर्नर येथे संदीप पवार राहणार निंबळक या व्यक्तीला दिनांक 21 मेच्या रात्री मारहाण करण्यात आली. दरम्यान सदर व्यक्तीस रात्री शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं असून या संदर्भात जखमी संदीप पवार यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव संदीप अशोक पवार, मी राहणार निंबळक. मला आमची शिवा गुंजाळ्यांच्या संघ फोनवर थोडी बोलाबोली झाली, बाचाबाची झाली. त्यानंतर त्यांनी मिटवण्यासाठी मला कॉटेज कॉर्नर पुढं नाना चौक आहे त्या ठिकाणी बोलून घेतलं. त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांनी मला आमच्या दोघांची म्हणजे बाचाबाची झाली. त्यानंतर त्यांनी बंदूक काढून डायरेक्ट म्हणजे फायरिंग केली. त्यानंतर त्यांनी मला, मी पळायचा प्रयत्न केला, मला मागून वर करून दांड्याने मारहाण करून छातीवर खाली पाडून चक्कर येऊस मारहाण केली. घटना नाना चौक.
Bureau report, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.